नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक
आज दिनांक 16 जुलै 2025. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 75 क्विंटल, कमीत कमी 4260, सर्वसंद्र 4293, जास्तीत जास्त 4326 रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर आवक 10 क्विंटल, कमीत कमी 4050, सर्वसंद्र 4118, जास्तीत जास्त 4151 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक 8 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंद्र 4200, जास्तीत जास्त 4301 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 4504 क्विंटल, कमीत कमी 4218, सर्वसंद्र 4300, जास्तीत जास्त 4375 रुपये क्विंटल. नवीन असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनची व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.